मराठवाड्याची जीवनवाहिनी समजले जाणारे जायकवाडी धरण शंभर टक्के भरले असून धरणाचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडून गोदावरी नदीत विसर्ग केला जाऊ शकतो. यामुळे नदीकाठचे नागरिक आणि गावांना सतर्क राहण्याचा इशारा पाटबंधारे विभागाकडून देण्यात आला. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात शनिवारी जोरदार पाऊस झाला. परिणामी धरणात पाण्याची आवक वाढली. सध्या धरण शंभर टक्के भरले. धरण ओव्हरफ्लो झाले. धरणाची सद्यस्थिती लक्षात घेता जायकवाडी धरणाचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडले जाऊ शकतात. यामुळे गोदाकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचे आवाहन जायकवाडी पाटबंधारे विभागाकडून करण्यात आले. एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात शनिवारी सायंकाळी सहा वाजता एक हजार पाचशे एकवीस पूर्णांक नव्वद फूट पाणी पातळीची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा दोन हजार आठशे सत्त्याण्णव पूर्णांक शंभर दशलक्ष घनमीटर तर उपलब्ध पाणीसाठा दोन हजार एकशे अठ्ठावन्न पूर्णांक नऊशे चौऱ्याण्णव दशलक्ष घनमीटर नोंद करण्यात आल्याची माहिती जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी दिली. दरम्यान धरणाच्या मागची आळंदी, मुळा, करंजवन, ओझरखेड, वालदेवी, भोजापुरी, वाघाड, निलवंडे, पुनगाव, नांदूर मध्यमेश्वर, कश्यपी, गौतमी आदी धरणे पूर्ण क्षमतेने भरली असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. सध्या धरणात एक हजार क्युसेस प्रतिसेकंद पाण्याची आवक सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडून तीन टी एम सी पाण्याचा गोदावरी नदीत विसर्ग करण्यात आला. आता पुन्हा कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून विसर्ग केला जाऊ शकतो. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.